नमस्कार, मी डॉक्टर पल्लवी सूर्यवंशी, MD Ayurveda doctor आणि होलिस्टिक फर्टिलिटी काउन्सिलर आहे. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नॅचरल पद्धतीने कन्सीव्ह होण्यासाठी काही होम रेमेडीज सांगणार आहे. तुम्ही जर कन्सीव्ह होण्यासाठी खूप दिवस झाले प्रयत्न करत आहात आणि तरीसुद्धा तुम्हाला सक्सेस मिळत नाही आहे, तुमच्यामध्ये कुठलाही ॲनाटॉमिकली डिफेक्ट नाही आहे, म्हणजे तुमची रिप्रोडक्टिव्ह सिस्टम जी आहे ती अगदी व्यवस्थित आहे आणि तरीही तुम्हाला कन्सीव्ह होण्यासाठी प्रॉब्लेम येत असेल, तर ह्या होम रेमेडीजनी तुम्हाला नक्की फायदा होईल. यामध्ये दोन पार्ट आहेत. जर का तुमचं एग व्यवस्थित तयार होत नसेल, म्हणजेच जे गर्भाशय आहे, सॉरी ओव्हरीज आहेत, तर त्यामधले जे फॉलिकल्स आहेत ते व्यवस्थित मोठे होत नाही आहेत किंवा जरी व्यवस्थित मोठे झाले तरी ते योग्य वेळी रप्चर होत नाही आहेत, फुटून त्याच्यामधून स्त्रीबीज जे आहे ते वेळेवर बाहेर पडत नाही आहे, ही कारणं असतील. किंवा दुसरी गोष्ट म्हणजे तुमचं एंडोमेट्रियल लायनिंग, म्हणजे जी गर्भाशय आहे ती थिन राहते, बारीक राहते, जी प्रॉपर व्यवस्थित जाड व्हायला पाहिजे तर ती तशी होत नाही आहे, त्याची डेव्हलपमेंट व्यवस्थित होत नाही आहे, तर तुम्हाला ह्या होम रेमेडीजचा खूप फायदा होऊ शकतो. चला तर बघूया ह्या काय आहेत होम रेमेडीज. तर त्यासाठी तुम्हाला पहिल्यांदा काय करायचं आहे, तुमचं जे पिरियडची सायकल आहे, म्हणजेच तुमचा जो महिना आहे पाळीचा, तर त्याचे दोन भाग करायचे आहेत. तर पाळीचा जो पहिला दिवस आहे तो दिवस पहिला दिवस म्हणून तिथून पुढे 20 दिवस आणि त्याच्यानंतर पुढचे जे 10 दिवस आहेत, म्हणजे 20 दिवसापासून पुढचे 30 दिवस, किंवा जर तुमची सायकल 28 दिवसाची असेल तर 8 दिवस. तर हे अशा प्रकारे तुम्हाला पाळीचे दोन भाग करायचे आहेत सायकलचे तुमच्या. समजा जर तुमचा पिरियड 4 तारखेला येत असेल तर तुम्हाला 4 तारीख ही पहिला दिवस म्हणून पकडायची आहे, म्हणजे कॅलेंडर मंथ नुसार महिना न पकडता पिरियडचा पहिला दिवस हा पहिला पकडून पुढचे 20 दिवस काउंट करायचे आहेत. तर ह्या पहिले 20 दिवस आहेत, यामध्ये तुम्हाला 3 गोष्टी फॉलो करायच्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला 1 चमचा एरंड तेल घ्यायचं आहे आणि 1 कप दुधामध्ये रात्री झोपताना हे एरंड तेल प्यायचं आहे. दुसरी जी टीप आहे ती म्हणजे सेम हे जे एरंड तेल म्हणजेच कॅस्टर ऑइल जे आहे, तर ते झोपताना तुम्हाला नाभीमध्ये 2 थेंब कॅस्टर ऑइल टाकायचं आहे, तुमच्या बेंबीमध्ये 2 थेंब टाकायचे आहेत. आणि तिसरं जी होम रेमेडी आहे तर त्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, एक छोटा दालचिनीचा तुकडा आणि सोबत एक अंजीर, तर हे 1 कप पाण्यामध्ये भिजत घालायचं आहे रात्री आणि सकाळी उठल्यानंतर हे जे अंजीर आहे ते तुम्हाला चावून खाऊन घ्यायचं आहे आणि उरलेलं जे पाणी आहे तर ते साधारण एक 3 ते 4 मिनिट चांगलं उकळून घ्यायचं आहे आणि गाळून हे पाणी तुम्हाला प्यायचं आहे सकाळी सकाळी उपाशीपोटी. तर ह्या 3 रेमेडीज तुम्हाला पहिल्या 20 दिवसांमध्ये फॉलो करायच्या आहेत. त्यानंतर पुढचे जे 10 दिवस आहेत तर त्या 10 दिवसांमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, अश्वगंधा चूर्ण तुमच्या जवळपासच्या कुठल्याही आयुर्वेदिक मेडिकलमध्ये हे अश्वगंधा चूर्ण आरामात मिळून जाईल. तर हे अश्वगंधा चूर्ण 1 चमचा, 1 कप पाणी आणि सोबत 1 कप दूध, तर हे तिन्ही एकत्र करायचं आहे आणि मध्यम गॅसवरती साधारण 1 कप उरेल इतकं हे मिश्रण आटवायचं आहे, म्हणजे फक्त दूध उरेल एवढं हे मिश्रण आटवायचं आहे आणि रात्री झोपताना हे तुम्हाला प्यायचं आहे.
तर हे पुढचे 10 दिवस तुम्हाला फॉलो करायचं आहे. आणि ह्या पूर्ण प्रोसेसच्या दरम्यान तुम्हाला जे संबंध आहेत ते नॉर्मली जसे संबंध ठेवतात, जसं की 8व्या दिवसापासून तर ते साधारण 16व्या दिवसापर्यंत अल्टरनेट डेज तुम्हाला संबंध ठेवण्यासाठी सजेस्ट केलं जातं. तर सेम त्या पद्धतीने तुम्ही संबंध ठेवायचे आहेत. वातावरण हे हलकं फुलकं ठेवायचं आहे, कुठलाही स्ट्रेस घ्यायचा नाही आहे आणि आनंदी राहण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. पूर्ण पॉझिटिव्ह थिंकिंग ठेवायचं आहे. ह्या गोष्टी फॉलो केलात आणि जर का कुठला दुसरा मेजर इश्यू नसेल तर तुम्हाला ह्या रेमेडीजनी कन्सिव्ह होण्यासाठी खूप छान फायदा होऊ शकतो. ह्यामध्ये काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. तर काही लोकांना एरंड तेल म्हणजेच कॅस्टर ऑइल घेतल्यानंतर पोटामध्ये क्रॅम्प्स येऊ शकतात. जर का तुमच्या बाबतीत तसं काही होत असेल तर मात्र तुम्हाला हे एरंड तेल स्किप करायचं आहे, मग तुम्ही हे एरंड तेल घेऊ नका. अदरवाईज खूप सेफ आहे. तुमचे जर इतर कुठले मेडिसिन्स चालू असतील तरीसुद्धा तुम्ही हे घेऊ शकता. त्या मेडिसिन्स म्हणजे ह्या मेडिसिन्स घेतल्यामुळे कुठलाही साईड इफेक्ट होत नाही. त्यामुळे ह्या होम रेमेडीज तुम्ही तुमच्या अदर मेडिकेशन सोबतसुद्धा कंटिन्यू करू शकता. तुम्हाला ह्याबद्दल अजून काही विचारायचं असेल किंवा जर काही ह्या रेमेडीज फॉलो करूनसुद्धा तुम्हाला कन्सीव्ह होत नसेल तर मात्र तुम्हाला वैद्यकीय सल्ल्याची गरज असेल, तुम्हाला इतर औषधांची सुद्धा गरज असू शकेल किंवा काही पंचकर्म वगैरे करण्याची गरज असेल तर तुम्ही जवळपासच्या वैद्यांना नक्की भेटा किंवा मग डिस्प्लेवरती आमचा मोबाईल नंबर येत आहे, मर्मा आयुर्वेद आणि पंचकर्म केंद्र, आंबेगाव, पुणे येथे जे आहे, तर तिथे तुम्ही संपर्क करू शकता. धन्यवाद.